अरे आता कोणाचा फोन आला? जेव्हा कामाचा मूड असतो ना तेव्हाच फोन येतो. असं वाटतं ना मोबाईलला कचऱ्याच्या डब्यात टाकावा, पण काय मेहनतीन कमवलाय, स्वतःच्या घाम घालून कमवलाय. बघतो कोणाचा फोन आला. हे फोन करतात तर करतात, मिस कॉल मारतात, जाऊ दे, आपल्याला शेतात काम आहे.
अरे आकाश, काय फोन आलाय तुला? मुंबईच्या ऑफिसची नोकरी सोडून इथे गावात खंदी वावडं घेऊन कुठे चाललाय?
अरे काय सांगू, त्या मुंबईच्या धक्काबुक्कीच्या जीवनाचा कंटाळा आला बघ. अवघ्या दोन वर्षात मुंबई नको नकोशी वाटते बघ.
आणि मग पगार पाहिजे बरा होता ना, वीस हजार रुपये पेमेंट होतं याला.
हो, पण रेल्वेमधली गर्दी, गर्दीतली ती धक्काबुक्की, त्या दहा बाय दहाच्या रुमांमध्ये जीव कोंडून मरतोय बघ.
आणि मग मुंबई म्हणजे जीवाची मुंबई नाही शेवटी. ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी याला लावून व्हायचं पुढं, कमवायचा पैसा.
हो, पण मी बघितलं माझ्या वाडीतील माझ्या बरोबरची पोरं मुंबई पुण्यात वाईट संगतीने बिघडले आहेत बघ. पुण्यातल्या पोरांना काय बोलायलाच नको.
असं काय केलं पुण्याच्या पोरांनी? मी आज तुला काय घोडं मारलं त्या पुण्याच्या पोरांनी काय समजत नाही. त्यांना नजर नाही नाव ठेवत असतो.
पुण्यात माझे मित्र आहेत, अर्धे गेले पिण्यात आणि अर्धे गेले चुन्यात. त्यापेक्षा आपलं गावच बरोबर.
काय मला सांगतोय, जसं गावात आलो तुला मी येतच नाही.
हे बघ, हे माझ्या गावाबद्दल नाही, अख्ख्या पंचक्रोशीबद्दल बोलतोय. माझं गाव दारूमुक्त आहे. कंदील लावून शोधलंच ना तरी पण कोण सापडणार नाही.
खरं भारीच मग. बरं ते जाऊ दे, तू एवढं शिक्षण घेतलंस पण गावात राहणं का पसंत केलंस?
हे बघ, आता मी पाच म्हशी घेतल्यात. किती म्हशी घेतल्यात सांग?
पाच.
एक म्हैस सकाळी चार लिटर दूध देते आणि पाच म्हशीचं किती झालं सांग?
वीस लिटर.
तसंच संध्याकाळी वीस लिटर, मग किती झालं सांग?
चाळीस लिटर.
दिवसाला मी सोळाशे रुपये कमवतो, मग किती झाले सांग?
म्हणजे महिन्याचे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस हजार रुपये. आई शपथ काय भारी लोक झालो रे. बरं म्हणजे गाईचं शेण वाडा आणि चरण्याचं काय केलं?
शेण वाडा हे मी साफ करतो, तेवढा आहे ना मला दूध काढता येत नाही बघ. ती जबाबदारी माझ्या बाबांकडे आहे.
म्हणजे गावात राहून पन्नास हजार रुपये कमावलं म्हणायचे.
पन्नास हजार नाही, सत्तर हजार कमवतो.
सत्तर हजार ते कसे? माझ्या हिशोबात तर पन्नास हजार रुपये आले, मी तर दोन हजार एक्स्ट्रा सांगितलेले.
म्हशींचं शेण आठ रुपये पाच किलो, अख्खी पंचक्रोशी घेऊन जाते. आणि दिवसाला शेण किती मिळतं माहितीये काय?
किती किती?
सत्तर किलो.
मिळतं मग किती झाले सांग?
म्हणजे दिवसाचे पाचशे साठ, म्हणजे महिन्याचे सोळा आठशे रुपये. आई शपथ आकाश, भारी डोकं चालवत रे, खरंच मानलं पाहिजे तुला. बघा लोको, या युवकाचा आपण काहीतरी आदर्श घेऊया आणि आधी नापीक होऊ होऊ लागली जमीन सुपीक बनवूया.
आपल्या पूर्वजांनी दिलेल्या जमिनी कसूया व आपले गाव शेतीने समृद्ध बनवूया.
शेतीला नाही पर्याय, शेती हाच तरुण उपाय.
गावात राहून करूया शेती, आपल्या गावाची आपणच वाढूया महती.